नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. मित्रांनो, रवींद्र जडेजा रवींद्र जडेजा टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्त झाला आहे. एकोणतीस जूनला भारताने टी ट्वेंटी विश्वचषक जिंकला आणि रवींद्र जडेजाने टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. मित्रांनो, रवीं रवींद्र जडेजा हा भारताचा ऑलराऊंडर खेळाडू होता. तो तो बॅटिंगकडून, फिल्डिंगकडून आणि बॉलिंगकडून भारताला सामने जिंकून देत होता. कधीकधी तो फिल्डिंगकडूनही सामने जिंकून देत होता. एखादा चांगला रनआउट तो करत होता आणि कधीकधी स्पिनिंग ट्रॅक असेल तर बॉलिंगकडून सुद्धा सामने जिंकून देत होता आणि कधीकधी बॅटिंगकडून सुद्धा तो सामने जिंकून देत होता. तर तो आता क्रिकेटमधून रिटायर झाला आहे. मित्रांनो, रवींद्र जडेजाने दोन हजार श्रीलंकाविरुद्ध दोन हजार सोळा साली टी ट्वेंटीमध्ये पदार्पण केले होते. त्याने नो रवींद्र जडेजा दोन हजार सोळा, दोन हजार अठरा, दोन हजार वीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार दोन हजार चोवीस ही टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळलेला आहे. त्याने आता दोन हजार चोवीस वर्ल्ड कप जिंकून टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. तर मित्रांनो, रवींद्र जडेजाला आपण फिल्डर म्हणून, बॉलर म्हणून आणि बॅट्समन म्हणून म्हणून मिस कराल का? मित्रांनो, जास्तीत जास्त रवींद्र जडेजाला आपण फिल्डर म्हणून मिस करू शकता, कारण तो त्याचा थ्रो ॲक्युरेट थ्रो होता. तर मित्रांनो, आपण मिस कराल का? आपल्याला काय वाटते आपण एक कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.